फेब्रुवारीच्या दहा तारीखला अक्कलकोटहून श्री स्वामी समर्थ देवांची पालखी गावखडी मठामध्ये येणार आहे. सकाळी नऊ वाजता पालखीचं आगमन होईल. त्यानंतर पालखीचं दर्शन सर्वांसाठी मोकळं केलं जाईल. पालखी दुपारी साडेतीनपर्यंत दर्शनाला उपलब्ध असेल. त्यानंतर पालखी पुढे मार्गस्थ होईल. मठामध्ये त्या दिवशी स्वामींच्या महाआरती होतील, स्वामींना महानैवेद्य अर्पण केला जाईल, सर्व स्वामी भक्तांना महाप्रसादाचं वाटप होईल. तरी आपण सर्वांनी त्या सोहळ्याचा आनंद लुटायचा आहे. त्याचबरोबर फेब्रुवारीमधली जी पौर्णिमा आहे त्या पौर्णिमेला गावखडी मठामध्ये आपण प्रतिवर्षी हळदी कुंकू समारंभ आयोजित करत असतो स्वामीदेवांच्या कृपेने. तर यावर्षी देखील फेब्रुवारीच्या पौर्णिमा उत्सवाला हळदी कुंकू समारंभ आयोजित केला जाईल. आपण सर्वांनी त्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे. या गावखडी मठामध्ये घडणाऱ्या हळदी कुंकू समारंभामध्ये कुणालाही बाजूला ठेवलं जात नाही. दुर्दैवाने ज्यांना वैधव्य प्राप्त झालेलं आहे अशा भगिनींना सुद्धा इथे हळदी कुंकू समारंभामध्ये सहभागी केलं जातं. किंबहुना मी सुरुवात करताना स्वामींच्या कृपेने मीच त्यांच्याकडून हळदी कुंकू स्वीकारतो आणि सोहळ्याला आरंभ होतो. त्यामुळे आपण सर्वांनी त्या हळदी कुंकू समारंभामध्ये सुद्धा आपला सहभाग द्यायचा आहे, आपण सहभागी व्हायचं आहे.